नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन मोठे, माझा मित्र शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आता मुक्काम पोस्ट आर्णी, तालुका धाराशिव, जिल्हा धाराशिव हे गाव मुरुडपासून, मुरुड जिथं बाजार भरतो तिथून 8 ते 9 किलोमीटरवर आर्णी म्हणून गाव आहे आणि तेथील शेतकरी तिरुपती कोरके यांनी चाळीसगाववरून काटेवाडी जातीच्या शेळ्या आणलेल्या आहेत. पण त्यांच्या काही आर्थिक अडचणीमुळं 20 शेळ्या आणि 35 पिल्ली विकणे आहेत आणि त्यांचा नंबर थंबनेलवर, डिस्क्रिप्शनमध्ये नंबर, पत्ता पूर्ण देतो. फक्त किंमत सांगितली जाणार नाही, कारण नग बघून त्याची किंमत असणार. कारण पिल्ली वेगळे आहेत, शेळ्या वेगळ्या आहेत, काय शेळ्यामागं पिल्ले आहेत, काय सडी पण आहेत, त्याच्यामुळं किंमत ही वेगवेगळी राहील. त्यामुळं तुम्हाला स्वतः जाऊन पसंत करूनच त्याचा रेट ठरला जाईल. आपण त्यांच्याशी संपर्क साधू शकता. ते शेतकरी आहेत, काही अडचणीमुळं त्यांचे ते सगळं विकायचं त्यांना आहे. 20 शेळ्या आणि 35 पिल्ले आहेत, पाहू शकता. धन्यवाद.